राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपल्यानंतर आज निवडणूक चिन्हांचं वाटप झालं. तसंच अंतिम उमेदवारी यादी जाहीर करण्यात आली. 29 महानगरपालिकांमधील 893 प्रभागांमधून एकूण 8840 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले असून आता 15,931 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत 1700, छत्रपती संभाजीनगरमध्ये 859, नवी मुंबईत 499, वसई विरारमध्ये 547, कोल्हापूरमध्ये 327, कल्याण डोंबिवलीमध्ये 489, ठाण्यात 656 तर उल्हासनगर महापालिका निवडणुकीत 432 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नाशिक महानगरपालिकेसाठी 735, पुण्यात 1166, पिंपरी चिंचवडमध्ये 692, सोलापूरमध्ये 564, अकोल्यात 469, अमरावतीत 661, नागपूरमध्ये 993 तर चंद्रपुरात 451 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. लातूरमध्ये 359, परभणीत 411, भिवंडी निजामपूर महानगरपालिकेत 439, मालेगावमध्ये 301 तर पनवेलमध्ये 255, मीरा भाईंदरमध्ये 435, नांदेड वाघाळा महानगरपालिकेत 491, त्याचप्रमाणे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेसाठी 381 उमेदवारांचं भवितव्य मतदार ठरवणार आहेत. जळगावमध्ये 333, धुळ्यात 320, अहिल्यानगरमध्ये 283, इचलकरंजीमध्ये 230 आणि जालन्यात 453 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ आज झाला. वरळीत झालेल्या भाजपा शिवसेना रिपाई महायुतीच्या विजय संकल्प पदाधिकारी मेळाव्याला भाजपाचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेनेचे प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले यांच्यासह महायुतीचे अन्य वरिष्ठ नेते उपस्थित होते. या मेळाव्यात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईकरांचं जीवनमान बदलण्याचं वचन देत सुरक्षित मुंबईची ग्वाही दिली. उद्धव ठाकरे यांनी इतकी वर्ष महापालिकेत सत्ता भोगून मुंबईला भ्रष्टाचारामध्ये लोटलं आणि स्वतःची तिजोरी भरली असा घणाघात त्यांनी केला. मुंबईकरांनी आता मुंबईचं हित जपणाऱ्यांचाच विचार करावा आणि भ्रष्टाचारी तसंच विकास कामांना स्थगिती देणाऱ्या लोकांना धडा शिकवावा असं आवाहन त्यांनी केलं. मुंबईचा महापौर हा हिंदू आणि मराठीच होईल आणि तो महायुतीचाच होईल असा पुनरुच्चार फडणवीस यांनी केला. आम्हाला कोणत्याही धर्माचा द्वेष करायचा नाही असं त्यांनी नमूद केलं.
पण परवा वारिस पठाण बोलून गेले, मुंबई में बुरखेवाली मेयर बनेगी. आम्हाला वाटलं आता मराठी माणसाबद्दल बोलणारे तुटून पडतील, पण मला समजलंच नाही, अचानक भोंग्याचे सेल डाऊन झाले. सकाळचा भोंगा बोलेनाच, विचारलं तर तोंडातनं शब्दच निघेना. एक जण यांच्यातला बोलायला तयार नाही, हे त्याचं उत्तर देण्याकरता देखील तयार नाही. आता आम्हालाच त्यांना चार्ज करावं लागेल, तर कदाचित या भोंग्यातनं आवाज निघतील. आणि म्हणून त्यांच्या छातीवर उभं राहून सांगतो, या ठिकाणी महापौर हिंदूच बनेल, या ठिकाणी महापौर मराठीच बनेल. आमचं कुठल्या धर्माशी वैर नाहीये. या देशामध्ये प्रत्येकाला आपापला धर्म जपण्याचा अधिकार आहे, आपली पूजा पद्धती जपण्याचा अधिकार आहे. आमचा या ठिकाणी जो विरोध आहे तो त्या ताकदीला आहे जी ताकद या महाराष्ट्रामध्ये, या हिंदुस्थानच्या भूमीमध्ये वंदे मातरम म्हणायला नकार देते, त्यांच्या विरुद्ध आम्ही या ठिकाणी आहोत.
मुंबईकर आता जागा झाला आहे आणि विकासाचा धागा झाला आहे, त्यामुळे या निवडणुकीत मुंबईत महायुतीचीच सत्ता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुंबईकरांचं जीवन सुलभ व्हावं यासाठी आतापर्यंत महायुती सरकारनं घेतलेले निर्णय मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केले. मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याची हिंमत कोणाचीच नाही असं त्यांनी नमूद केलं. मुंबईचा महापौर महायुतीचाच होणार आणि महानगरपालिकेवर महायुतीचा भगवाच फडकणार असा विश्वास व्यक्त करत महायुतीच्या मेळाव्यात एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर घणाघात केला. आम्ही जो शब्द देतो तो पाळतो, लोकांची कामं करायला दानत लागते ती महायुतीकडे आहे, विरोधकांकडे नाही असं ते म्हणाले. जनतेचा विरोधकांवर विश्वास नाही म्हणूनच विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळालं असंही त्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांनी इतकी वर्ष लुटली असा घणाघात करत मुंबई आणि मुंबईकरांना भ्रष्टाचाराच्या विळख्यातून आम्हाला सोडवायचं आहे असं त्यांनी सांगितलं.
आम्ही जे बोलतो ते करतो, जे होणार नाही ते बोलत नाही, आणि जे जे आम्ही बोललोय ते करणार. काही लोक म्हणतात करून दाखवलं, त्यांना मी नंतर बघतो, पण आम्ही जो शब्द देतो तो शब्द पाळतो. आणि म्हणून तर लोकांनी विधानसभेत लँडस्लाईड मॅन्डेट दिलं. 232 महायुतीच्या जागा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आल्या आणि रेकॉर्ड ब्रेक झाला. काही लोक म्हणत होते, कोर्टात गेले काही लोक, ही योजना बंद पाडायला काही लोक म्हणाले, काय महिलांना काय भीक देताय का, त्यांना काय विकत घेताय का, अशा प्रकारचे भाष्य करणारे आता कुठली तरी योजना त्यांनी आणली आहे. अरे असं.
नेतृत्वामुळे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मजबूत अंमलबजावणी क्षमतेमुळे मुंबई आज एका ऐतिहासिक पायाभूत सुविधा क्रांतीमधून जात आहे, असंही पियुष गोयल यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या वेळी बऱ्याचदा उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या तारखेनंतर एकच उमेदवार शिल्लक राहिल्यानं उमेदवार बिनविरोध निवडून आला असं जाहीर करण्यात येतं. मात्र राज्य निवडणूक आयोगानं मान्यता दिल्यानंतरच त्या उमेदवाराला विजयी घोषित करण्यात यावं, असे आदेश राज्य निवडणूक आयोगानं जारी केले आहेत. उमेदवारी अर्ज भरताना अनेक जण अर्ज भरतात, मात्र उमेदवारी मागे घेण्याच्या दिवशी अनेक जण माघार घेतात. अशावेळी संबंधित उमेदवारानं इतरांवर दबाव आणण्याचीही शक्यता असते. असा प्रकार टाळण्यासाठी आयोगानं आदेश दिले आहेत. तसंच असा काही प्रकार घडला तर राज्य निवडणूक आयोगाला त्याविषयीचा सविस्तर अहवाल तात्काळ पाठवण्यात यावा, असंही या आदेशामध्ये म्हटलं आहे. स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 195व्या जयंतीनिमित्त त्यांचं जन्मगाव असलेल्या खंडाळा तालुक्यातल्या नायगाव इथल्या स्मारकाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, छगन भुजबळ, आमदार अतुल भोसले उपस्थित होते. ग्रामविकास विभाग आणि सातारा जिल्हा परिषदेच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक आणि महिला प्रशिक्षण केंद्राचं भूमिपूजनही नायगाव इथे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. रूढी परंपरा मोडून महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी समाजामध्ये समानता निर्माण करण्याचं केलेलं काम आजही प्रेरणा देणारं आहे, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. फुले दाम्पत्यानं दाखवलेल्या मार्गावरच राज्य सरकारची वाटचाल सुरू आहे, असंही ते म्हणाले. महिलांना सक्षम करणं ही खऱ्या अर्थानं सरकारची जबाबदारी आहे, यासाठी राज्य सरकार चांगल्या योजना राबवत असल्याचंही ते म्हणाले. सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून हजारो लोक नायगाव इथे दाखल झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीस्थळाची आणि महिला बचत गटानं उभारलेल्या विविध स्टॉल्सची पाहणी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुती सरकारनं शेतकरी हिताचा महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेतला आहे. बँकेकडून 2 लाखांपर्यंत पीक कर्ज घेताना लागणारं संपूर्ण तारण शुल्क शेतकऱ्यांसाठी 1 जानेवारी 2026 पासून माफ करण्यात आलं आहे. या संदर्भातलं राजपत्र जारी झालं आहे. या निर्णयामुळे कर्ज प्रक्रियेतलं आर्थिक ओझं कमी होणार असून शेतकऱ्यांना सुलभ, सन्मानजन्य पद्धतीनं कर्ज उपलब्ध होईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.
नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर इथे होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी देश परदेशातून लाखो भाविक आणि पर्यटक भेट देणार आहेत. यासाठी शहर आणि परिसर स्वच्छ तसंच पर्यावरणपूरक राखण्यासाठी एकत्रित, नियोजनबद्ध आणि सामूहिक प्रयत्न आवश्यक आहेत, असं विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सांगितलं. नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा विकास प्राधिकरण, जिल्हा प्रशासन आणि त्र्यंबकेश्वर नगर परिषद यांच्या वतीनं आज त्र्यंबकेश्वर शहरातून स्वच्छ संकल्प अभियानाचा प्रारंभ झाला. त्यावेळी ते बोलत होते. स्वच्छता संकल्प अभियानात शासकीय यंत्रणांसह साधू, महंत, सामाजिक संस्था, शाळा, महाविद्यालयं आणि नागरिकांचा मोठा सहभाग लाभला आहे. शिर्डी, शनी शिंगणापूर, सप्तशृंगी या देवस्थानांच्या धर्तीवर त्र्यंबकेश्वर मंदिर परिसराची स्वच्छता कायम राखण्यासाठी कचरा व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करावं, तसंच स्वच्छतेबाबत आवश्यक ठिकाणी दंडात्मक कारवाई करण्याच्या सूचना आणि आवाहन त्यांनी यावेळी केलं. अमेरिकेनं आज व्हेनेझुएलावर मोठ्या प्रमाणात लष्करी कारवाई करत मोठ्या प्रमाणात हल्ले केले, तसंच नार्को दहशतवादाचे आरोप लावत समोर डकवर्थ लुईस पद्धतीनं 25 धावांनी विजय मिळवला. भारतानं दिलेलं 301 धावांचं आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या दक्षिण आफ्रिकेच्या संघानं चांगली सुरुवात केली. सलामीवीर जोरिच यानं 60 धावा केल्या, त्याला अरमान मानाक यानं 46 धावा करत चांगली साथ दिली. दक्षिण आफ्रिकेनं 27 षटकं आणि 4 चेंडूंमध्ये 4 गडी बाद 148 धावा केल्या. मात्र पावसामुळे सामना थांबवण्यात आला आणि डकवर्थ लुईस नियमानुसार भारताला विजयी घोषित करण्यात आलं. त्यापूर्वी भारतानं हरवंश पांगालिया याच्या 93 आणि RS अंबरीशच्या 65 धावांच्या जोरावर 50 षटकांमध्ये सर्व बाद 300 धावा केल्या होत्या. न्यूझीलंड विरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेसाठी 15 जणांचा भारतीय संघ आज जाहीर करण्यात आला. श्रेयस अय्यरचा संघात समावेश करण्यात आला आहे, मात्र त्याचा सहभाग तंदुरुस्तीवर अवलंबून राहील. मोहम्मद सिराजचं एकदिवसीय मालिकेसाठी संघात पुनरागमन झालं आहे. या मालिकेसाठी भारताचा संघ याप्रमाणे आहे. शुभमन गिल कर्णधार, रोहित शर्मा, विराट कोहली, KL Rahul यष्टीरक्षक, श्रेयस अय्यर उपकर्णधार, वॉशिंग्टन सुंदर, रवींद्र जडेजा, मोहम्मद सिराज, हर्षित राणा, प्रसिद्ध कृष्णा, कुलदीप यादव, ऋषभ पंत यष्टीरक्षक, नितीश कुमार रेड्डी, अर्शदीप सिंग आणि यशस्वी जयस्वाल. हवामान काय म्हणते पाहूया. येत्या 24 तासात दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही भागांमध्ये ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. राज्यातल्या उत्तरेकडील भागात किमान तापमानात 1 ते 2 अंशांनी घट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पाहूया तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 30, किमान 19. नागपूर 29 14. पुणे देखील 29 14. छत्रपती संभाजीनगर 28 15. नाशिक 29 13. कोल्हापूर 30 19. रत्नागिरी 33 20. सोलापूर 31 19 आणि अमरावती कमाल 31 तर किमान 15 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भगवान बुद्धांशी संबंधित पवित्र पिपरहवा अवशेषांच्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. तरुणाई आणि संस्कृतीमधील संबंध दृढ करणाऱ्या प्रदर्शनाला भेट देण्याचं केलं आवाहन. भारतासाठी भगवान बुद्धांचे पवित्र अवशेष वारशाचा आणि संस्कृतीचा अविभाज्य भाग. भारत केवळ बुद्धांच्या वारशाचा संरक्षकच नाही तर त्यांच्या चिरंतन परंपरांचा वाहक, पंतप्रधान. राज्याच्या पोलीस महासंचालकपदी वरिष्ठ पोलीस अधिकारी सदानंद दाते आज रुजू. रश्मी शुक्लांना देण्यात आला निरोप. राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी निवडणूक चिन्हांचं वाटप आणि अंतिम उमेदवार यादी जाहीर. एकूण 15,931 उमेदवार रिंगणात. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ. मुंबईकरांचं जीवन बदलवण्याचं वचन देत विकास कामांना स्थगिती देणाऱ्यांना मुंबईकर धडा शिकवतील, मुख्यमंत्र्यांची टीका. Uddhav Thackeray यांनी अनेक वर्ष सत्ता उपभोगून मुंबई महानगरपालिकेची तिजोरी लुटली असा घणाघात करत मुंबईला भ्रष्टाचाराच्या विळख्यातून सोडवण्याची शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांची ग्वाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगली आणि इचलकरंजीमध्येही प्रचारसभा. शहरांना आधुनिक करण्याची दिली ग्वाही. इचलकरंजीतल्या प्रचारसभेत पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं दिलं आश्वासन. पुणे महानगरपालिकेत अनेक वर्ष सत्ता असूनही भाजपानं पुण्याचा विकास केला नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांची टीका. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव असलेल्या साताऱ्यातल्या नायगाव इथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक आणि महिला प्रशिक्षण केंद्राचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. अमेरिकेची व्हेनेझुएलावर लष्करी कारवाई. व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मादुरो यांना पत्नीसह अटक. रशियानं अमेरिकेच्या कारवाईचा केला निषेध. छत्तीसगडमधल्या बस्तर भागातल्या बिजापूर आणि सुकमा जिल्ह्यांमध्ये सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत किमान 14 नक्षलवाद्यांचा खात्मा. तेलंगणात 20 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. आणि न्यूझीलंड विरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर. श्रेयस अय्यरचा संघात समावेश तर मोहम्मद सिराजचं पुनरागमन.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.
Hello everyone.